VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
आमची मागणी हेच आहे की या महाराष्ट्रामध्ये मागील 5-6 महिन्यामध्ये जे वातावरण सुरू आहे की ओबीसी समाजाला या देशाच्या संविधानानुसार 52% ओबीसीला जे 27% आरक्षण मिळतं आहे, त्या आरक्षणामधनं आम्हाला आरक्षण देण्यात यावं अशी मराठा समाजाची मागणी आहे. त्याचबरोबर या राज्यातील सर्व मराठा समाजाला किंवा सर्व मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे ही सुद्धा मागणी या ठिकाणी होती. खरं म्हणजे यापूर्वीसुद्धा 5-6 वेळा या राज्यामध्ये मराठा समाजाला मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याचा प्रयत्न झाला, परंतु ते मागासलेपण सिद्ध झालं नाही. मध्यंतरी गायकवाड राणे समितीने शिफारस केली, पण ते हायकोर्टात टिकलं नाही. त्याच्यानंतर गायकवाड समितीने केली, हायकोर्टात टिकलं, पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. हे वारंवार टिकलं नसताना आज शेवटी आता आम्हाला ओबीसी समाजातनं द्या, पण ओबीसी समाजातनं देताना सरकारला तसं देता येत नाही. तसंच या राज्यामध्ये जी पितृसत्ताक पद्धती आहे त्याप्रमाणे वडिलाची जी जात असते ती त्याच्या मुलांना लागत असते. पण सध्याची मागणी होती आहे की सरसकट आणि नातेवाईकांना, सगळ्या सोयऱ्यांना आम्हाला कुणब्यांची प्रमाणपत्र द्या. या बाबीला जे संविधानात नाही आहे, आमचा जो विरोध आहे तो संविधानिक आहे की या देशामध्ये सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र दिले जात नाही आणि म्हणून तशा प्रकारे सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये आणि आमच्या ओबीसीवर अन्याय करू नये. ओबीसीच्या संविधानिक अधिकाराचं सरकारने रक्षण करावं, ह्या रक्षणाची मागणी आपल्या माध्यमातून आम्ही सरकारकडे करतो आहे. आणि जर आमच्या ओबीसीच्या संविधानिक अधिकाराला म्हणजेच ओबीसीच्या आरक्षणाला किंवा सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास सरकारने प्रयत्न केला तर या राज्यातील 400 जातीचा समूह असलेला 60% ओबीसी समाज या सर्व बाबीला विरोध करेल आणि त्याच्याकरता मुंबईला घेराव घालायचा असला तरी मुंबईला घेराव घालण्याकरता आम्ही कमी पडणार नाही आणि याच्यापेक्षा जास्त शक्तीने सरकारच्या समोर जाऊन आम्ही आमच्या संविधानाचं रक्षण करण्याकरता कटिबद्ध आहो म्हणजे आहो आणि ते आम्ही करणार.
54 लाख पुरावे मिळाल्याचा मराठा समाजातर्फे दावा करण्यात आला आहे, त्याबद्दल
नाही, माझी वारंवार सरकारला मागणी आहे, सरकारकडे मी निवेदन करतो आहे की आंदोलनकर्ते जो दावा करतायत की 54 लाख नोंदी सापडल्या, 54 लाख नोंदी सापडल्या, अरे बाबा, या ज्या 54 लाख नोंदी सापडल्या या 54 लाखापैकी रिपिटेशन किती लोकांचं आहे ते सरकारने शोधावं आणि जो काही एक्झॅक्ट आकडा येईल, समजा आम्ही 54 लाख ही एक्झॅक्ट आकडा पकडला तर यापैकी ऑलरेडी 99.5% लोकांनी प्रमाणपत्र घेतले आहे. ह्या नवीन नोंदी नाही आहे, आजच्या तारखेच्या नोंदी नाही आहे, ह्या नोंदी आहे 1967च्या पूर्वीच्या. मग ज्या लोकांनी ऑलरेडी प्रमाणपत्र घेतले आहे, लाभ घेतलेला आहे मागच्या 30 वर्षामध्ये, ते लोक नव्याने प्रमाणपत्र घेणार का? नाही. आणि म्हणून या 54 लाखाचा जो आकडा आहे त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये संभ्रम आहे आणि ओबीसी समाजामध्ये संभ्रम, कारण सामान्य माणूस एवढा विचार करत नाही, सामान्य माणसाला 54 लाख माहीत होऊन राहिलेला. आणि म्हणून हा लोकांच्या मनातला संभ्रम, मराठा समाज असो की ओबीसी समाज असो, राज्य सरकारने ज्या प्रकारे आता मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याकरता सर्वेक्षण करून राहिले, तशाच प्रकारे या 54 लाख लोकांचं सर्वेक्षण करून 54 लाख नोंदीपैकी कोणाकोणाजवळ ऑलरेडी प्रमाणपत्र आहे तो आकडा आणि नव्याने किती शिल्लक आहे तो आकडा सरकारने जाहीर करावा आणि दोन्ही समाजाच्या मनातील संभ्रम दूर करावा, हे सुद्धा निवेदन मी आपल्या माध्यमातून सरकारला करतो आहे.
मुंबईकडे कूच करायची तयारी आहे का ओबीसी समाजाची?
एक
मुंबईकडे कूच करायची तयारी आहे का ओबीसी समाज?
बिलकुल या राज्यातील तयारी म्हणजे आता आमचा पूर्ण राज्यामध्ये मेळावे सुरू आहे, सर्व सुरू आहे, आम्हाला फक्त तारीख डिक्लेअर करायची आहे. पण सरकारने आम्हाला जो शब्द दिलेला आहे त्या शब्दावरती सरकार अजूनही ठाम आहे, म्हणून आम्ही मुंबईकडे कूच करायचा अजून निर्णय घेतलेला नाही. पण ज्या दिवशी आमच्या असं लक्षात येईल की आम्हाला दिलेला शब्द सरकार बदलवण्याच्या विचारामध्ये आहे आणि मराठा समाजाला खुश करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, त्या दिवशी या राज्यातील 400 जातीचा समूह असलेला 60% ओबीसी समाज पूर्ण मुंबईला घेराव घालून आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करेल आणि सरकारला ते रक्षण करण्याकरता बाध्य करेल.
ओबीसी समाजात जनजागृती यात्रा होणार आहे 21 तारखेपासून, काय सांगाल?
ते nagpur जिल्ह्यापुरती आहे ती 31 जानेवारी ते 5 फेब्रुवारीमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाची एक टीम या जिल्ह्याच्या प्रत्येक गावामध्ये खेड्यामध्ये जाऊन ओबीसी समाजामध्ये आपल्या संविधानिक अधिकाराची जागृती करणार आहे. जागृती की काय आपले अधिकार आहे आणि ते आपण त्याचं संरक्षण कसं करायचं.
सरकारवर इतका अविश्वास का बरं?
नाही, आमचा अविश्वास नाही आहे. अविश्वास असता तर आम्ही त्याच्याबरोबर आम्ही कूच केली असती. आमचा अविश्वास नाही सरकारवर, पण आमच्या मनामध्ये एक शंका आहे, शंका आहे की आंदोलनकर्त्यांच्या दडपणाखाली येऊन, दबावाखाली येऊन सरकार काही निर्णय बदलवण्याच्या विचारात आहे काय? ज्या दिवशी आमच्या असं लक्षात येईल की ते अशा प्रकारच्या कुठल्या तरी विचारात आहे, त्या दिवशी आम्ही कूच करू. तोपर्यंत आम्ही सध्या कूच करून राहिलेलो नाही आहे.
आमची मागणी हेच आहे की या महाराष्ट्रामध्ये मागील 5-6 महिन्यामध्ये जे वातावरण सुरू आहे की ओबीसी समाजाला या देशाच्या संविधानानुसार 52% ओबीसीला जे 27% आरक्षण मिळतं आहे, त्या आरक्षणामधनं आम्हाला आरक्षण देण्यात यावं अशी मराठा समाजाची मागणी आहे. त्याचबरोबर या राज्यातील सर्व मराठा समाजाला किंवा सर्व मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे ही सुद्धा मागणी या ठिकाणी होती. खरं म्हणजे यापूर्वीसुद्धा 5-6 वेळा या राज्यामध्ये मराठा समाजाला मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याचा प्रयत्न झाला, परंतु ते मागासलेपण सिद्ध झालं नाही. मध्यंतरी गायकवाड राणे समितीने शिफारस केली, पण ते हायकोर्टात टिकलं नाही. त्याच्यानंतर गायकवाड समितीने केली, हायकोर्टात टिकलं, पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. हे वारंवार टिकलं नसताना आज शेवटी आता आम्हाला ओबीसी समाजातनं द्या, पण ओबीसी समाजातनं देताना सरकारला तसं देता येत नाही. तसंच या राज्यामध्ये जी पितृसत्ताक पद्धती आहे त्याप्रमाणे वडिलाची जी जात असते ती त्याच्या मुलांना लागत असते. पण सध्याची मागणी होती आहे की सरसकट आणि नातेवाईकांना, सगळ्या सोयऱ्यांना आम्हाला कुणब्यांची प्रमाणपत्र द्या. या बाबीला जे संविधानात नाही आहे, आमचा जो विरोध आहे तो संविधानिक आहे की या देशामध्ये सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र दिले जात नाही आणि म्हणून तशा प्रकारे सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये आणि आमच्या ओबीसीवर अन्याय करू नये. ओबीसीच्या संविधानिक अधिकाराचं सरकारने रक्षण करावं, ह्या रक्षणाची मागणी आपल्या माध्यमातून आम्ही सरकारकडे करतो आहे. आणि जर आमच्या ओबीसीच्या संविधानिक अधिकाराला म्हणजेच ओबीसीच्या आरक्षणाला किंवा सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास सरकारने प्रयत्न केला तर या राज्यातील 400 जातीचा समूह असलेला 60% ओबीसी समाज या सर्व बाबीला विरोध करेल आणि त्याच्याकरता मुंबईला घेराव घालायचा असला तरी मुंबईला घेराव घालण्याकरता आम्ही कमी पडणार नाही आणि याच्यापेक्षा जास्त शक्तीने सरकारच्या समोर जाऊन आम्ही आमच्या संविधानाचं रक्षण करण्याकरता कटिबद्ध आहो म्हणजे आहो आणि ते आम्ही करणार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.